तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. लोकसभा निवडणुकीसाठी युतीची चर्चा अंतिम टप्प्यात असल्याचं कळत आहे. लोकसभेसाठी एक जागा देण्यास भाजप तयार आहे आणि युतीचा पंचवीस तेवीसचा नवा फॉर्म्युला आता समोर येण्याची शक्यता देखील आहे. लोकसभा निवडणुकीसाठी युतीची चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे. एक जागा वाढवून द्यायला आता भाजप तयार असल्याचं कळत आहे. पंचवीस तेवीसचा नवा फॉर्म्युला आता शिवसेनेसमोर ठेवण्यात आलेला आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण बघतोय एक नवा फॉर्म्युला युतीसाठी आता ठेवण्यात आल्याचं कळतंय, काय अधिक सांगाल? काही तांत्रिक कारणांमुळे पंकजचा आवाज आपल्यापर्यंत येऊ शकत नाहीये. आपण बघतोय लोकसभेसाठी आता युतीचा एक नवा फॉर्म्युला समोर आलेला आहे. युतीची चर्चा अंतिम टप्प्यात असल्याचं देखील कळत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी आता भाजप महाराष्ट्रातली एक जागा सेनेला द्यायला तयार आहे असं देखील कळत आहे. भाजप आता पंचवीस तेवीसचा नवा फॉर्म्युला घेऊन शिवसेनेसमोर उभं राहणार आहे आणि त्यानंतर युतीच्या निर्णयाबाबत काही कळू शकेल असं देखील कळतंय. पंचवीस तेवीसचा हा नवा फॉर्म्युला असण्याची शक्यता आहे. थेट जाऊया पंकज, या आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडे. पंकज, आपण बघतोय एक नवा फॉर्म्युला आता युतीच्या बाबतीत समोर आलेला आहे, काय अधिक सांगाल?
स्नेहिल, आता युतीच्या बाबतीत एक नवा फॉर्म्युला जो आहे तो समोर येतोय. सरकार जे भाजपा जी आहे ती शिवसेनेला नवीन पंचवीस तेवीसचा फॉर्म्युला द्यायला तयार आहे. एक जागा जो आधी बावीस सव्वीसचा फॉर्म्युला होता त्याच्यामध्ये एक जागा वाढवून शिवसेनेला द्यायला तयार आहे. पण शिवसेनेची मागणी अशी की आम्हाला पालघरची जागा हवी. पालघरच्या ऐवजी भाजपा भिवंडी द्यायच्या मनस्थितीत आहे, कारण भिवंडी जी आहे ती शिवसेनेला द्यायला भाजपा तयार आहे. भिवंडीचे आता जे आहेत ते भाजपाचे आमदार कपिल पाटील आहेत. मात्र जे रिपोर्ट्स आहेत त्या रिपोर्ट्सनुसार भिवंडीची जागा जी आहे ती भाजपासाठी अडचणीची ठरू शकते, म्हणून भाजपा ती जागा सोडायला तयार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
अगदी पंकज, आपण बघतोय खरं तर या संपूर्ण घडामोडीनंतर युतीची चर्चा जी आहे त्या युतीच्या चर्चेनं खरं तर वेग घेतलाय, कारण अवघ्या काही दिवसांमध्ये आता ही निवडणूक जी आहे ती येणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. लोकसभेच्या निवडणुकीसाठी युतीची चर्चा आता अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि एक जागा शिवसेनेला सोडण्यासाठी भाजप तयार असल्याचं देखील कळत आहे.